आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरवर निरूपण पाहणार आहोत. बरे देवा कुणबी केलो, नाही तरी दंबे असतो मेलो, नाही तरी दंबे असतो मेलो. भले केले देवराया, नाचे तुका लागे पाया, नाचे तुका लागे पाया. विद्या सती काही, तरी पडलो अपायी, तरी पडलो अपायी. चुक सेवा चुकती संताची, हेची नागवन फुकाची, हेची नागवन फुकाची. गर्भ होता ताटा, जातो येम पंते वाटा, जातो येम पंते वाटा. तुका म्हणे थोरपण, नरक होती अभिमान, नरक होती अभिमान. भले केले देवराया, नाचे तुका लागे पाया, नाचे तुका लागे पाया. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, बरे देवा कुणबी केलो, नाही तरी दंबे असतो मेलो. कारण महाराज या अभंगामधून देवाशी बोलतात आणि मात्र देवाशी बोलत असताना स्वतःला उद्देशून बोलतात. आता आपल्याही जीवनामध्ये आपण बोलत असताना बऱ्याच वेळेस दुसऱ्यालाही उद्देशून बोलत असतो, आपल्या मनालाही उद्देशून आपल्या जीवनामध्ये बोलत असतो. मात्र आपल्या जीवनामध्ये देवाला उद्देशून आपल्या जीवनामध्ये आपण काही बोलत नाही. एखादा जो वेड लागलेला मनुष्य आहे तो वेडाच्या भरात तो कुणाला बोलतो, कसा बोलतो ते काही भान राहत नाही. बरं, काय बोलतात महाराज देवाला? बरे देवा कुणबी केलो, नाही तरी दंबे असतो मेलो. कारण महाराज म्हणतात, देवा माझ्या जीवनामध्ये मला कुणबी केलास, हे बरं झालं माझ्या जीवनामध्ये. मला जर ब्राह्मण कुळामध्ये माझ्या जीवनामध्ये जन्म झाला असता तर मी दंभानं मेला असतो किंवा माझा अहंकार माझ्या जीवनामध्ये वाढला असता. आता महाराज हे जे बोलतात, महाराजाला तर आपण जगद्गुरू ही पदवी दिलेली आहे. महाराज एवढ्या मोठ्या पदाला पोहोचल्यानंतर महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांना माहीत नाही का जन्म देव आपल्या जीवनामध्ये कोण्या कुळामध्ये घालायचं हे देवाच्या हातात आहे का? अजिबात देवाच्या हातामध्ये नाही, कारण ते आपल्या हातात आहे. हे जर आपल्यासारख्याला, कारण भगवद्गीतेचंच सार सार आहे. कारण तुमच्या मृत्यू समयची शेवटची वासना याच्यावर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढचा जन्म मिळत असतो. हे जर आपल्याला कळतं, हे मग महाराजाला कळत नव्हतं का? मग महाराज कसं म्हणतात की बाबा ते बरं झालं देवा माझ्या जीवनामध्ये त्या कुणब्याच्या घरामध्ये मला जन्म दिलास, माझा दंभ म्हणजे माझा अहंकार वाढणार नाही. हे का बोलतात महाराज? असं का बोललेलं असेल महाराजांनी? बरं, महाराजांनी दुसरी गोष्ट जातीचा उल्लेख केलेला आहे, कारण ब्राह्मण जातीचा उल्लेख केलेला आहे. ब्राह्मण जातीचा उल्लेख करण्याचं कारण काय आहे हे आपल्याला थोडं जाणून घ्यायचं आहे. कारण महाराज या अभंगामधून जे बोलतात, आता कुणबी कुणबी म्हणल्यानंतर या जगामध्ये जी शेती करणारे, कष्ट करणारा जो वर्ग आहे ते तो सर्व कुणबी या वर्गामध्ये मोडतो, ती जात होत नाही. आता कुणबी म्हणलं की सर्व अनेक प्रकारच्या जाती, बारा बलुतेदार जाती आहेत, त्या सर्व प्रकारच्या जाती शेती करतात. आता शेती करणारा जो वर्ग आहे तो तो कुणबीत म्हणून मोडला जातो. म्हणजे महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे की या जगामध्ये कोणतीच जात श्रेष्ठ नाही आणि कोणतीच जात कनिष्ठ नाही, हेही महाराजाला या अभंगामधून सुचवायचं आहे असं एक मला वाटतं. कारण भेदाभेद ब्रह्म अमंगळ, कारण भेद आणि हे भेदाभेदाचा जे आहे हा जाती जातीमध्ये जो भ्रम चाललेला आहे तो अमंगळ आहे असं महाराजाचा अभंग बी आहे. म्हणून महाराजाला हेही या जा जगामध्ये सर्व लोकाला तुम्हाला सुचवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा वारकरी जो संप्रदाय आहे, कारण वारकरी संप्रदायाचा आत्माच आहे भेदाभेद ब्रह्म अमंगळ. वारकरी संप्रदायामध्ये भेदच नाही. यारे यारे लहान थोर येती भलते नारी नर, कारण इथं कुणीही या यारे यारे नारी, कारण यारे यारे लहान थोर येती भलते नारी नर, कारण इथं सगळ्याला अधिकार आहे. हे महाराजांनी अनेक अभंगामधून त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून वारकरी संप्रदायाचा आत्मा का आहे? भेद नाही, इथं अभेद आहे. हे म्हणून मला हे एक महाराजाला सांगायचं आहे. बरं, महाराजांनी ब्राह्मण जातीचा उल्लेख इथं वरी केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये, कारण आम्ही वाणी आहोत म्हणतात, काही ठिकाणी आम्ही गोसावी आहो म्हणतात, काही ठिकाणी महाराज मी महाजन आहे असं मानतात, कारण महाजन ही पदवी त्यांच्या जीवनामध्ये होतीच. बरं, महाराज मूळ मूळ कुणाचे आहेत? महाराज मूळ क्षत्रिय आहेत, मोरे आहेत, मराठा आहेत त्यांच्या जीवनामध्ये. आता हे मराठा कुळामध्ये ते जन्माला आलेले आहेत. म्हणजे त्या काळामध्ये याच्यामधून महाराजाला एक सांगायचं आहे, कारण जो महाराजांनी जे चारशे साडेचारशे वर्षापूर्वी जो हा अभंग लिहिला त्या काळामध्ये, कारण फक्त ब्राह्मण जातच या जगामध्ये श्रेष्ठ गणली जात होती आणि ती इतर जातीवर ते अन्याय करीत होती, असं ह्या अभंगामधून दिसतं. कारण का? कारण ज्ञान सांगायचा अधिकार फक्त श्रेष्ठ ब्राह्मण जातीलाच होता. इतर जी जाती आहेत ती मग मग ब्राह्मण सोडून जी सर्व जाती, कारण कुणबी म्हणलं की अनेक प्रकारचे बारा बलुतेदार आले तिथं कुणबीमध्ये, कारण मग तिथं वाणी नाही, कोणतीच जात, फक्त ब्राह्मण जात श्रेष्ठ समजत होती. हे एक महाराजाला सांगायचं होते की या जगामध्ये कोणतीच जात श्रेष्ठ नाही आणि कोणतीच जात कनिष्ठ नाही. तुमच्या जीवनामध्ये श्रेष्ठत्व आणि कनिष्ठत्व तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कर्मामधून तुम्हाला प्राप्त होतं, ते प्राप्त करून घ्यावं लागतं. म्हणून महाराजांनी या अभंगामधून जे पहिल्या चरणामध्ये म्हणले, बरे देवा कुणबी केलो नाही तरी दंबे असतो मेलो. कारण तुमच्या जीवनामध्ये एकदा दंभ म्हणजे तो अहंकार निर्माण झाला की तो तुमची मातीच करणार आहे, जातीचा संबंध नाही. अहंकार आला की तुमच्या जीवनामध्ये तुमची माती होणार आहे. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल. माझे गुरुवरे, कारण नागोराव कैलासवासी नागोराव गुरुजी अकोला हे आज वारले, आठ दहा सात आठ वर्ष झाला असेल. मी जे गुरुकडे शिकलो लक्ष्मण गुरुजी, कारण कोळ्याचे होते त्यांनी, कारण गव्हांचे होते नागोराव गुरुजी अकोला, मुरली गुरुजी तळेगावकर ह्यांच्याकडे मी भजन शिकलेलं आहे. तर ते माझ्या गुरुने कथा सांगितलेली, म्हणजे सत्य आहे, कथा नाही ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सांगितलं. कारण गोरोबा काकाच्या पुण्यतिथीला ते तिथं भजन करायला जायचे आणि तिथं त्या काळामधले मग हे सर्व जुने गायक सीताराम पाटील असतील, हे सर्व गायक तिथं त्या गोरोबा काकाच्या मंदिरामध्ये भजनासाठी गेलेलं आहे, कीर्तन झालेलं आहे आणि भजनाला सुरुवात केली त्यांच्या जीवनामध्ये. पण ह्यांचा अहंकार, ह्यांचा अभिमान वाढलेला आहे. प्रत्येकाला वाटायला की मी एक मोठा गायक आहे, मी एक मोठा गायक आहे. मात्र ते काकाचं क्षेत्र आहे, त्या काकाच्या क्षेत्रामुळं ह्यांचा अहंकार वाढल्यामुळे एकाचाही सूर लागायला तयार नाही. ते गुरु म्हणून लोकाला तिकडं शिकवीत होते, पण एकाचाही सूर लागायला तयार नाही. मोठे मोठे सगळे कलाकार वाजविणार ते आमचे जुन्या काळामधले हरिदास पांचाळ होते, असे अनेक मोठे कलाकार आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये तिथे तिथं गेलेले होते. मग शेवटी ह्यांच्या सगळ्याच्याच लक्षात आलं, कुणाचा सूर लागायला तयार नाही भजन, कारण भजन जे रंगायला पाहिजे, रंगणं तर सोडून द्या, पण भजनच सुरुवातच ह्यांना करता येईना गेली. मग सर्वांनी त्यांच्या लक्षात आलं की सर्वांनी जाऊन काकाच्या चरणावर नतमस्तक ठेवलं. त्यांनी सांगितलं की आमचा अहंकार हे अहंकारामध्ये आमच्या जीवनामध्ये हे व्हायलेलं आहे, म्हणून सर्वजण काकाच्या चरणावर साष्टांग दंडवत घातले.
आणि नंतर त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी भजन सुरू केलं. म्हणून ही दंभ आपल्या जीवनामध्ये आहे. जोपर्यंत दंभ आहे तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये परमार्थच होत नाही. भगवंत तर लय लांबची गोष्ट आहे. परमार्थाला तुमच्या जीवनामध्ये सुरुवात करायची असेल तर हा दंभ तुमच्या जीवनामध्ये निघून गेला पाहिजे. हेच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भले केले देवराया नाचे तुका लागे पाया. आता इथं महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये भलं केलं, देवानं भलं केलं. ह्याच्यात दोन कारण आहेत भलं करण्याचं. आपल्या कर्मानुसार जे आपल्याला शरीर मिळतं, आपल्याला जे भोग मिळतात आपल्या जीवनामध्ये, ज्या कुळामध्ये आपण जन्मतो, जे फळ आपल्या जीवनामध्ये मिळतं, हे याचा स्वीकार करायला महाराज इथं शिकवितात आपल्या जीवनामध्ये. भले केले देवराय, कर्म आपला आहे, आपलीच मागणी आहे, आपणच मागणी, आपण जसं मागणी केली त्याप्रमाणे भगवंतानं आपल्याला जीवनामध्ये कर्म म्हणजे फळ दिलेलं आहे. माझ्यासारखा ऑडिटर झाला म्हणजे प्रत्येकजण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऑडिटर होणार आहात का? नाही ना. हे भगवंतानं जसतेच माझ्या कर्मानुसार मी ते पद मला मिळालं. तुम्हाला एखादा कलेक्टर तुमच्या पद आहे तुमच्या जीवनामध्ये, तरी तुमच्या कर्मानुसार ते तुम्हाला पद मिळणार आहे. म्हणून जे मिळालेलं आहे ते आपल्या कर्मानं आहे, त्याचा गोडीनं आपल्या जीवनामध्ये स्वीकार केला पाहिजे. आपण त्याचा जर गोडीनं नाही स्वीकार केला तर जगावं तर लागतं, राहावं तर लागतं. मग किरकिर करून राहून ते समाधान आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. हेच महाराजाला महाराज सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या जीवनामध्ये ज्ञान आलं, पद आलं की अहंकार आलाच. जोपर्यंत तुमच्याकडं ज्ञान नाही, तुम्हाला पद नाही म्हणलं की अहंकार राहत नाही. तोच जो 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 कुणबी आहे, माझ्याकडे काहीच ज्ञान नाही, धन नाही, असं जे नाही म्हणतो तोच त्याच्या जीवनामध्ये, कारण भगवंताचं नाव घेतो, नुसतं घेतोच नाही, तोच त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या नावामध्ये नाचत असतो. हे महाराजाला या अभंगाच्या दुसऱ्या चरणामधून सांगायचं आहे. कारण त्याच्या जीवनामध्ये अहंकार नाही, अभिमान नाही, क्रोध नाही, हे विकारच त्याच्याकडं नाहीत. ज्याच्याकडे विकार नाही तो त्या भगवंताच्या भजनामध्ये लीन झालेला असतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विद्या सती काही तरी पडलो अपायी, काही पडलो अपायी. आता ज्ञान, हे ज्ञान जर तुमच्या जीवनामध्ये मिळालं, ज्ञान म्हणजे मला एखादा अभंग येतो, मी लई सुंदर म्हणतो, एवढं जरी तुमच्या जीवनामध्ये आलं, माझ्यासारखं कुणी गायनच करीत नाही, माझ्यासारखं काही प्रवचनच नाही, माझ्यासारखं ज्ञान नाहीच, हे थोड थोडं जरी तुमच्या जीवनामध्ये ज्ञान आलं म्हणलं, हा अहंकार तुमच्या मानगुटीवर बसल्याशिवाय राहत नाही. एकदा तुमचा अहंकार मानगुटीवर बसला म्हणजे थोडी तुमच्या जीवनामध्ये विद्या आली की मग तुम्ही तुमचा अहंकार, अभिमान, क्रोध हे त्याचे तुम्ही शिकार झालात. ते तुम्हाला मग सोडितच नाही तुमच्या जीवनामध्ये. ते तुम्हाला नरकाला नेल्याशिवाय तुम्हाला ते बाजूला तुमच्या जीवनामध्ये निघत नाहीत. म्हणून महाराज म्हणतात विद्या सती काही तरी पडलो अपायी. कारण महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये विद्या नाहीच, म्हणून मी त्याच्या काही अपायी म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये अभिमान अहंकार येण्याची गरजच नाही. आता सर्व विद्या महाराजाकडं असून, एवढं ज्ञान महाराजाकडं असून महाराज ज्ञान नाही म्हणतात. दुसरी गोष्ट एक, आमच्यासारखा दोन अभंग येतील, चार कीर्तन आमच्या जीवनामध्ये पाठ करून घेतलेले असतील आणि आम्ही ती त्या कीर्तनात चालताना काय कोट काय घालतो, मागं धापा शिष्य, पुढे धापा शिष्य, हे लोक बी एवढे येडे आहेत की त्या महाराजाला जाताना फुलं टाकीत चलवीत नेतात. अरे त्याचा आधीचा अहंकारी आहे, त्याच्या अहंकाराला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुष्टी घालीत आहात. तुमचा बे म्हणजे तुम्ही कुठल्या स्तराला आहात हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हालाही कळायला तयार नाही. कारण तुम्ही अहंकार, प्रत्येक मनुष्याला त्या अहंकाराला आपल्या जीवनामध्ये मारित राहो. म्हणून महाराज म्हणतात कीर अहंकाराची घोडी. कारण तुमचा अहंकार हे बसायचं ठिकाण आहे, त्याला तुमच्या जीवनामध्ये दररोज मारावं लागतं. त्यावेळेस कसं तरी अहंकार तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कब्जामध्ये राहतो. अहंकाराच्या अधीन झाल्यानंतर तो अहंकार तुमच्या जीवनामध्ये नरकाला नेल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात सेवा चुकतो संताची, हेची नागवन फुकाची, हेची नागवन फुकाची. आता संताची सेवा कोण करू शकतो? ज्याचा अभिमान आहे, ज्याचा अहंकार आहे, तो त्याच्या जीवनामध्ये संताची सेवाच करू शकत नाही. कारण त्याचा अहंकार वाकूच देत नाही, त्याचा अभिमान त्याला वाकूच देत नाही. तुम्ही बघा, या जगामध्ये लोक वाटतात संताची सेवा करतात, अजिबात ते करू शकत नाहीत. कारण त्यांना एक तर प्रसिद्धी पाहिजे असते. खरे संत तर यांच्या बापाला ओळखूच येत नाहीत. आता हे खरे संत न ओळखू येता हे भोंदू महाराजाच्या मागं लागून ते सुद्धा सेवा आपली काय प्रसिद्ध, माझी फोटो काढ, माझी फोटो, महाराजाच्या पाया पडताना माझी फोटो काढ, काय गरज आहे? हे अभिमानच आहे, हे तुमचा अहंकारच आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये जे संताची सेवा, हे जे अभिमान आला, अहंकार आला, हे तुमच्या जीवनामध्ये ज्ञान प्राप्त झालं की तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये संताची सेवा करू शकत नाही. आणि हे संताची सेवा करायची झाली तर संतही तुमच्या जीवनामध्ये ओळखणं फार कठीण आहे. जे खरे संत आहेत, कारण ते तुमच्या जीवनामध्ये त्यांच्याकडे दिखाऊपणा काहीच नसतं. ते दिसायला आपल्यासारखेच असतात, आपल्यामध्येच राहतात. मात्र ते जसं कासव त्याचे अवयव लपवून घेतं तसं त्यांचं सर्व ज्ञान, त्यांचं सर्व त्यांच्या त्या जीवनामध्ये लपवून घेतात. म्हणून संत ओळखणं फार फार कठीण आहे. म्हणून तुम्हाला संत ओळखण्यासाठी मी बार बार सांगतो की तुमच्याही जीवनामध्ये काहीतरी संताचे लक्षण अंगी मुरायला पाहिजे, तुम्हीही संत झालं पाहिजे. त्यावेळेसच तुमच्या जीवनामध्ये ह्या जगामध्ये संत आहेत, ते संत तुम्हाला ओळखू येतील आणि त्याच वेळेस तुमच्या जीवनामध्ये त्या संताची सेवा घडल, असं अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, गर्व होता ताटा जातो येम पंते वाटा, जातो येम पंते वाटा. आता एकदा आपल्या जीवनामध्ये गर्व आणि ताटा जर आला तर मग तुम्ही संसारात असा, परमार्थात असा, व्यवहारात असा, नोकरीमध्ये असा, तो तुमचा गर्व आणि ताटा तुम्हाला त्या येम पंत म्हणजे तो नरकाला नेल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये थांबणारच नाही. कारण आपण बरेच उदाहरण ह्याच्यावर पाहू शकतो. कारण ज्याला गर्व, दुर्योधनाला गर्व आला, ताटा आला, <clears throat> त्याची काय गत झाली. रावणाला गर्व आला, ताटा आला, त्याची काय गत झाली. असे अनेक इतिहासामधले उदाहरण आहेत. <clears throat> ज्याला गर्व आणि ताटा आलेला आहे त्याच्या जीवनामध्ये त्याला यम लोकाला नरकवासाला गेल्याशिवाय भाग नाही. येऊ देऊ नये. आपण खऱ्या संताची आपल्या जीवनामध्ये सेवा करावी, हेच महाराजाला या अभंगामधून सुचवायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.